वाई तालुक्यातील बावधनचे बगाड हे राज्यभरात प्रसिद्ध आहे. हजारो भाविक ही अनोखी बगाड यात्रा पाहण्यासाठी वाईपासून जवळच असणाऱ्या बावधन गावाला येत असतात. 350 वर्षापासून या गावात ही यात्रा साजरी केली जाते. या वर्षीचा बगाड्या होण्याचा मान हा अजित बळवंत ननावरे यांना मिळाला आहे. भावाचा विवाह योग जुळून येऊ दे यासाठी 2014 मध्ये त्यांनी भैरवनाथाला नवस केला होता. तो पूर्णत्वास गेल्यामुळे नवसपूर्ती करण्यासाठी यावर्षीचा मान त्यांना मिळाला आहे. या बगाडाची सुरुवात सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास बगाड्याला 50 फूट उंच बगाडाला बांधल्यानंतर बावधन गावापासून 4 किलोमीटर लांब असणाऱ्या सोनेश्वर मंदिरापासून केली जाते. बैलांच्या मदतीने हे बगाड शेतातून ओढले जाते. यावेळी जागोजागी बगाडाचा वरील भाग गोल फिरवला जातो. पूर्णपणे लाकडापासून बनवलेले हे बगाड जिल्ह्यातून आलेल्या बैलांच्या मदतीने गावातील भैरवनाथाच्या मंदिरापर्यंत शेतातून ओढले जाते. हे बगाड पाहण्यासाठी जिल्ह्यासह राज्यभरातून भाविक मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात.
नाव अजित बळवंत ननावरे. नवस मोठ्या बंधूंसाठी केलता. त्यांचे नाव सुनील बळवंत ननावरे.
काय नक्की नवस होता तो?
नवस याच्यासाठी केलता की ते त्यांचं लग्न म्हणजे 2010 पासून ठरवायचं चाललेलं. असं ठरायचं, थोडंसं काहीतरी कारण निघायचं आणि मोडायचं. असं हो नाही असं नाथ साहेबांना सांगून <clears throat> नवस बोलला की ते सगळं व्यवस्थित व्हावं, तुमचं बगाड घेईन म्हणून सोनेश्वरापासून बावधनपर्यंत.
आज एक बगाड्याचा मान मिळतोय संपूर्ण गावामध्ये, आपल्याला आज मान मिळाला हा कशा पद्धतीने आहे भावना व्यक्त कराल की संपूर्ण जे महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणार बगाड आहे त्या बगाड्याचा मान तुम्हाला आज मिळतोय?
एकदम आनंदित आहे, खूप छान वाटतंय. असं म्हणजे <clears throat> वेगळाच काहीतरी दिवस असले असं म्हणजे बस पूर्ण उत्साहात आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.